पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेल शहर पोलिसांनी पनवेल शहरातील डार्क नाईट बारवर कारवाई करत चार महिला आणि मॅनेजर यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. डार्क नाईट बार अँड सर्व्हिसमध्ये बारबाला महिला या अश्लील हावभाव करत असल्याची माहिती पनवेल शहर पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी त्या ठिकाणी छापा टाकला. यावेळी बारमधील चार बारबाला या तोकडे कपडे परिधान करून गिरायकांसमोर गाण्याच्या तालावर नृत्य करून अश्लील हावभाव, बिभत्स चाळे आणि अंगविक्षेप करून ग्राहकांसोबत लगट करत असल्याचे पोलिसांना दिसून आले. यावेळी बार मॅनेजर आणि वेटर त्यांना कोणत्याही प्रकारे प्रतिबंध न करता प्रोत्साहित करीत होते. या प्रकरणी पनवेल शहर पोलिसांनी चार महिला आणि हॉटेल मॅनेजर सदानंद कृष्णा शेट्टी या पाच जणांविरोधात गुन्हा दाखल केला. पनवेल परिसरातील सर्वच बारमध्ये अशा प्रकारे अश्लील हावभाव, बिभत्स चाळे आणि अंगविक्षेप करून ग्राहकांसोबत लगट करत असतात. त्यामुळे सर्व बार बंद करावेत अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्यांकडून केली जात आहे.